नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव तालुक्यातील कोयना प्रकल्पग्रस्त 5 गावांच्या वतीने कोरेगाव तहसीलदार कार्यालयासमोर लक्षवेधी आंदोलन, प्रशासनाला निवेदन सादर. अखिल कोयना पुनर्वसाहत सेवा संघ महाराष्ट्र राज्य संघटनेतर्फे कोयना प्रकल्पग्रस्त गावांच्या वतीने विविध प्रलंबित मागण्यांकडे राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी शुक्रवारी दुपारी 12:30 वाजता कोरेगाव तहसीलदार कार्यालयासमोर लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. तालुक्यातील शेलटी, खिरखिंडी, सिद्धार्थनगर, दरे व भीमनगर या 5 गावांच्या वतीने निवासी नायब तहसीलदार मनोज माने व महसूल नायब तहसीलदार उदयसिंह कदम यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी 1958 सालापासून प्रकल्पग्रस्त ग्रामस्थांवर होत असलेल्या अन्यायाची या गावच्या सरपंच, उपसरपंच व पदाधिकाऱ्यांनी यावेळी दिली. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यात कोयना जलविद्युत प्रकल्पासाठी सन 1958 मध्ये कोयना खोऱ्यातील विविध गावांची जमीन संपादित करण्यात आली. देशाची भाग्यलक्ष्मी असलेल्या या प्रकल्पासाठी त्याग करण्यात आला. अनेक गावे पाण्याखाली गेल्याने कोयना प्रकल्पग्रस्तांचे रायगड, ठाणे, पालघर, सातारा, सांगली, सोलापूर आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये पुनर्वसन करण्यात आले. प्रकल्प उभारून अनेक वर्ष झाले तरी अद्याप प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न सुटलेले नाहीत. तिसरी पिढी देखील आजही शासकीय योजनांपासून वंचित राहिलेली आहे. सर्व विस्थापित कुटुंबांना पर्यायी शेतजमीन, नागरी सुविधा व इतर सवलती पुरवण्याची शासनाची नैतिक जबाबदारी होती. ही जबाबदारी पाळण्यात आली नाही. मदत व पुनर्वसन खाते वेगळे असले तरी आणि स्वतंत्र मंत्री असून देखील त्यातून आज अखेर काहीही साध्य झाले नाही. राज्यात नव्याने अस्तित्वात आलेल्या अन्य प्रकल्पातील प्रकल्पग्रस्त यांना सर्व सुविधा दिल्या जातील, मात्र आजही कोयना प्रकल्पग्रस्त हालाखीचे जीवन जगत आहे. पुनर्वसन झाल्यापासून त्यांची तिसरी पिढी निर्माण झाली तरी त्यांना शिक्षण, स्थैर्य व विकासापासून वंचित ठेवले गेले आहे. कोयना प्रकल्पानंतर जवळपास 40 वर्षानंतर सन 2001 रोजी महाराष्ट्र प्रकल्पाधीत व्यक्तीचे पुनर्वसन अधिनियम शासनामार्फत पारित करण्यात आला. त्यानुसार प्रकल्पग्रस्तांना व्यवस्थापित केलेल्या ठिकाणी शेतजमीन, घर, प्लॉट देणे अभिप्रेत आहे. परंतु अद्याप देखील त्यावर शासनाकडून अंमलबजावणी होताना दिसत नाही, असे नायब तहसीलदार मनोज माने व उदयसिंह कदम यांच्या निदर्शनास आणून देण्यात आले.
शेलटीचे प्रमुख कार्यकर्ते माजी सरपंच पांडुरंग बाळू संगपाळ, दरेचे सरपंच आनंदराव जाधव, नामदेव संगपाळ, भगवान भोसले, सरपंच शीला अंकुश संगपाळ, खिरकिंडीचे सरपंच सचिन जाधव, माजी सरपंच शिवराम संगपाळ, सुरेश संगपाळ, नितीन रोकडे, भीमनगरचे सरपंच सुरेश कांबळे, सिद्धार्थनगरचे सरपंच गोविंदराव कदम, केशव जाधव व कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त करून आता हा लढा सुरू झालेला आहे, तो कोणत्याही परिस्थितीत मागे घेतला जाणार नसल्याचा इशारा दिला. अखिल कोयना पुनर्वसाहत सेवा संघाच्या माध्यमातून तीव्र आंदोलनाचा इशारा शासनास देण्यात आला आहे. मंगळवारी दिनांक 2 जुलै रोजी सकाळी 10 वाजता नवी मुंबईतील कोकण भवन ते विधान भवन असा लाँग मार्च काढण्यात येणार आहे. त्यानंतर आझाद मैदानावर धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले.
कुठलाही आमचा प्रश्न, शेती दिलेल्या जमिनीला पाणी नाही, नोकऱ्या नाहीत आम्हाला, किंवा कुठल्याच बाजून गावठाण दिले, गावठाण अद्ययावत नाही, त्याचं रेकॉर्ड नाही, प्लॉटिंग सिस्टीम नाही आणि त्याचं हे नसल्यामुळं परिणामी गावात वाद निर्माण होतात. प्रत्येक गोष्टीवरनं वाद, शेतीला रस्ते नाहीत अद्याप, असे अनेक प्रश्न आहेत. त्यामुळं येत्या काळात प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी आणि आम्हावर झालेला अन्याय दूर करावा, एवढी मी आपणाला या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
कोरेगाव या ठिकाणी कोयना प्रकल्पग्रस्त सर्व बंधू भगिनी या ठिकाणी जमलेले आहेत. खरं तर या कोयनावाल्यांना या ठिकाणी बसण्याची वेळच नाही आली पाहिजे होती. प्रशासनाला काय वाटतंय काय माहीत नाही. अरे पण ज्या कोयना धरणाने महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम केलं, ज्या कोयना धरणामुळे आज तुम्ही एसीची हवा खाताय, जिकडे तिकडे उजेड बघताय, ते कोयना धरणाचा हे आहे. कोयना धरणाला विसरून तुम्ही चाललेला आहात. आज कोयनेची मुलं या ठिकाणी उपोषण करते, आंदोलन करते. आमचे नेते जिकडे तिकडे भले भले मोठमोठे नेते आहेत, एकही नेता कोयनेच्या विषयी काही बोलत नाही. कोयनेच्या नोकऱ्यांच्या संदर्भात आता आमच्या सरपंचांनी सांगितलं, नोकऱ्यांचा या विषय आहे, शेतीचा विषय आहे, पिण्याच्या पाण्याचा विषय आहे. पण महत्त्वाचं मूळचं प्रशासन जागा कधी व्हायचं? गेली 64 ते 65 वर्ष कोयनेच्या लोकांना या कोरेगाव तालुक्यात 5 गावं बसलेले आहेत. या 5 गावांची कुठल्याही प्रशासनाकडं म्हणजे सातबाऱ्याची मोजणी नाही, सातबारा कुठं नाही आमचा झालेला, प्लॉटची मोजणी नाही झालेली. अशा परिस्थितीत आमच्यावर हा जो अन्याय होत आहे, या अन्यायाला कुठंतरी वाचा फोडण्यासाठी हे कोयने माऊलीची लेकरं एकत्र आलेले आहेत. हे न्याय मागत आहेत, आपला हक्क मागत आहेत. ह्यो आपला हक्क प्रशासनाने काहीतरी याचा विचार करावा आणि आम्हाला आमचा न्याय मिळवून द्यावा, यासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. याच्यानंतर आम्ही सर्वजण तहसीलदार साहेब यांच्याकडे आमच्या मागण्यांचं रितसर निवेदन देणार आहे. 2 तारखेला 2 जुलै रोजी आझाद मैदान ते मंत्रालय असा आमचा पायी मोर्चा जाणार आहे. तरी आम्ही सर्व कोयना धरणग्रस्त त्या मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आमचा हक्क मागून घेऊ, एवढीच मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.